लव्ह मॅरेज करणाऱ्यांना कुणबी आरक्षण कसं? मनोज जरांगेंचं उत्तर ऐकून तुम्हीही पोट धरून हसाल. राज्यात मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील यांनी रान उठवलंय. मराठा आरक्षणावरून अनेक मुद्दे उपस्थित केले जात आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर ओबीसी समाजाच्या आरक्षणाचं काय होणार, ते कसं मिळणार आणि ज्यांच्याकडे नोंदी नसतील त्यांना आरक्षणाचा लाभ कसा घेता येणार, असे एक ना अनेक सवाल उपस्थित केले. यावेळी त्यांना लव्ह मॅरेज करणाऱ्यांना आरक्षणाचा लाभ कसा मिळणार असा सवाल केल्यावर त्यांनी भन्नाट उत्तर देत त्यावरही त्यांनी स्पष्टीकरण दिलं. या सवालाबरोबरच जरांगे पाटील यांना आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना आणि लव्ह मॅरेज म्हणजेच प्रेमविवाह करणाऱ्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार का आणि मिळाला तर तो कसा घेता येणार असा सवाल उपस्थित केला गेला. पत्रकारांच्या त्या सवालावर मात्र जरांगे पाटलांनी दिलेल्या उत्तरावर जोरदार हशा पिकला. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या अध्यादेशावरून निर्माण झालेल्या वादावर बुधवारी पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी पत्रकार परिषदेत त्यांना विचारण्यात आलं की लव्ह मॅरेज करणाऱ्यांना आरक्षणाचा लाभ कसा मिळणार असा सवाल करण्यात आला. त्यावर जरांगे पाटील यांनी त्यांच्या शैलीत त्यांनी उत्तर दिलं, त्यांना जाऊ दे नदीच्या कडेकडेनं, हिंडून येऊ द्या म्हणत त्यांच्यावर त्यांनी उत्तर दिलं. सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळणार म्हणजे नेमकं कोणाला मिळणार आणि ते कसं मिळणार यावरही त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. रक्ताचे नातेसंबंध आणि सगळे सोयरे म्हणजे ज्या ठिकाणी पिढ्यानपिढ्या सोयरी जमवली जाते, लग्न जमवलं जातं, तो सगळे सोयरा असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यामुळे याच नोंदीवर मराठा समाजातील ज्यांच्याकडे नोंदी नसतील त्यांना आरक्षण द्यायचं असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी आंतरजातीय विवाहामध्ये आरक्षण मिळणार आहे का असाही सवाल त्यांना करण्यात आला. त्यावेळी त्यांना अजिबात आरक्षण मिळणार नाही, कारण परंपरेनुसार आणि ज्या ठिकाणी गणगोताच्या सोयरीक जुळतात त्यांनाच आरक्षण मिळणार असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.